आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञान आणि व्यक्तिमत्व विकासासाठी आनंद बाजार भरवला गेला. या आनंद बाजारचं उद्घाटन सहकार महर्षी थोरात कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड यांच्या हस्ते झालं. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड, उपसरपंच शब्बीर सय्यद यांसह अनेक मान्यवर, जिल्हा परिषद शाळा आणि मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. या आनंद बाजारामध्ये चिमुकल्यांनी मिठाई, फळे, भाजीपाला यासारखी छोटी छोटी दुकानं लावली. भाजीपाल्यासोबतच खाऊ गल्लीनं सर्वांचं लक्ष वेधलं. भेळ, वडापाव, समोसे, पाणीपुरी, चहा, पोहे, शिरा, इडली, गुलाबजाम, भजे अशा चमचमीत पदार्थांचा सर्वांनी आस्वाद घेतला. मांडवे बुद्रुक येथील ग्रामस्थ आणि मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाचे सर्व विद्यार्थी यांनी या आनंद बाजारचा लाभ घेतलाय आणि या विद्यार्थ्यांकडून विविध वस्तू खरेदी केल्यात.
आज आमच्या जिल्हा परिषद शाळा मांडवे बुद्रुक या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांचा आनंदी बाजार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. विद्यार्थ्यांच्या या मेळाव्याला पालकांनी, ग्रामस्थांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. या मेळाव्यामागचं खरं कारण म्हणजे की विद्यार्थ्यांचं विविध कलागुण, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी जे ज्ञान आहे ते द्विगुणित करण्याकरिता, व्यवहार ज्ञान असेल, या ठिकाणी धाडसी वृत्ती असेल, ते या ठिकाणी द्विगुणित करण्याकरिता एक छोटासा उपक्रम म्हणून आनंदी बाजार मेळावा या ठिकाणी भरवला होता. त्यामध्ये अतिशय छान असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे मी पालकांचे, ग्रामस्थांचे आणि सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद करतो आणि या विद्यार्थ्यांना मी शालेय समितीचे अध्यक्ष या नात्यानं तसेच ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
या बाजारचं औचित्य साधून मांडवे बुद्रुक या ठिकाणी लवकरच मोठा बाजार भरवला जाईल अशी ग्वाही तुषार पाटील धुळगंड यांनी दिली आहे.
मांडवे गावात आज पहिल्यांदाच आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांनी आनंद मेळावा म्हणजे बाजार भरवलेला आहे आणि अशा ऍक्टिव्हिटीज पहिल्यांदा गावात होत आहे आमच्या, त्यामुळे खूप छान वाटत आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पण प्रगती आणि ते पण याच्यातून नवीन व्यवहार वगैरे शिकणार, खूप छान. आणि आज एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे. सगळे आमचे गावातले गावकरी एकदम आनंदाने खरेदी करत आहे चिमुकल्यांकडून, खूप छान वाटत आहे. त्या चिमुकल्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच शाळेचे मुख्याध्यापक आयर सर व साळवे सर असतील, त्यांनी हा मेळावा आयोजित केला, त्यांचे पण आभार मानतो. त्यांनी आम्हाला पण यातून एक नवीन हे दिलं. या यांच्याकडे या चिमुकल्यांकडे पाहून आम्हाला पण असं वाटतंय का गावात आता बाजार बनवण्याची खरंच गरज आहे. एखादा आम्ही आता ग्रामपंचायतकडून किंवा सगळे गावकऱ्यांना मिळून बाजार भरवण्याचा विचार करतोय. हे बघून ह्या चिमुकल्यांनी आम्हाला ही गोष्ट शिकवलेली आहे यांच्या ह्याच्यातून, आणि आम्ही लवकरच याचा फॉलोअप घेऊ, बाजार भरवण्याचा प्रयत्न करू.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे बुद्रुक या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आहेर मॅडम, आहेर सर आणि मी स्वतः साळवे सर, त्याबरोबर आमचे सर्व विद्यार्थी मित्र, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमित दुर्गण अशा सर्वांच्या सहकार्याने हा मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यामध्ये ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या बाळगोपाळांनी लावलेल्या विविध स्टॉल्सला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. प्रत्यक्ष व्यवहाराचं ज्ञान आमच्या मुलांना याच्या माध्यमातून मिळेल यात शंकाच नाही. याबद्दल ग्रामस्थांचे, शाळा व्यवस्थापन समितीचे मनपूर्वक धन्यवाद.
या आनंद बाजारला मांडवे बुद्रुक येथील ग्रामस्थांनी भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच शिक्षक आणि शिक्षिका यांनी मानलेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.